ये का तुटीचा आदिवासींच्या अवकात करणाऱ्या कुत्र्याच करायचं का आदिवासींच्या अवकात करणाऱ्या हिज्याचं करायचं का सर्व जुन्नर तालुक्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी सर्व पश्चिम भागातील आजी माजी सरपंच सर्व कार्यकर्ते खर तर आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत जरी मोजक्या शब्दामध्ये आम्ही हे निवेदन देणार आहेत पण पत्रकार मित्रांना माझा आव्हान आहे की मित्रांनो आज आमचा समाज एकतर शांत आहे तो शांत आहे कोण आहे हा शेमडा या शेमड्याला आमचं आव्हान आहे या शेमड्याने मीडियाच्या माध्यमातून बघावं आणि या राज्याच्या मुख्यमंत्र्याला हे करायचं असेल मुख्यमंत्र्याला आमचा एक एकतर आम्हाला कोर्टाने न्याय दिलाय कोर्टाच्या न्यायाच्या प्रमाणे आमचं आरक्षण आमच्या सारखं आहे कोण धनगर कोण धनगर हे सगळं कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याच्यामुळे कोर्टाच्या आधीन जाऊन जर मुख्यमंत्री मतासाठी एडेवाणी करीत असेल तर माझा थेट मुख्यमंत्र्याला आमच्या नादाला तो तो काय अवकाश अरे आमची अवखात आमची अवखात आहे या महाराष्ट्राचं सरकार पाडण्याची आमची अवखत आहे म्हणून आमची कोणी अवखत काढू नव्ह आणि म्हणून माझा जाहीर इशारा आहे मुख्यमंत्र्यांचा विचार करावा मुख्यमंत्री मोठ का कोर्टा मोठ जर न्यायालयाने दिलाय तर मुख्यमंत्र्याला मतासाठी करण्याची नाही आणि म्हणून मी सर्व दोन उपमुख्यमंत्री सर्व महाराष्ट्रातील सर्व संघटनेच्या वतीने मी खरंतर या ठिकाणी आवाहन करतोय आम्ही मागच्या पंधरावड्यामध्ये नाशिकला आम्ही मोर्चा काढला या ठिकाणी आम्हाला सांगितलं की पंधरा दिवसामध्ये तुमचा पेसा भरतीचा स्टे उठवतो आज तारीख आहे किती सोळा सतरा सतरा तारीख अजून काय पुढे आले नाही आणि म्हणून आम्हाला त्याच्या बाबतीत सांगायचे सर्व महाराष्ट्रातील संघटनेच्या वतीनं ती सुद्धा पेसा भरतीचा स्टे आहे आज गणपती विसर्जन आहे जर तुम्ही ते उद्या कारवाई सुरू केली नाही तर गणपती नंतर या सरकारला आम्हीच बुडवणार अशा प्रकारचा माझा थेट इशारे एकतर आम्ही पेटत नाही आणि पेटलो तर आम्ही इजत नाही आमच्या नादाला कोणी लागू नका आणि हा कोण पत्रकार मित्रांनो शंभाय ना तो आमच्या अवघात काढतोय ना भेट्या। ये तू पुढे भेटायचा सांग आदिवासी हातामध्ये दांडका असते आम्ही दांडका घेतो आणि आम्ही दांडका घेऊन आमच्या शेतात जातो दांडका का घेतो एखादा किडूक येते ते किडूक किडू बाजूला करायचा एखादा अतिरिक्त आला त्याच्या धोपाटी घालायची तर ती धोपाटी खाल्ल्याची वेळ आमच्या समाजावर येऊन म्हणून या शेमड्याला माझा इशारा आहे अरे शेमड्या तुझं नाव काय तुझं गाव काय तू कुठे राहतो तू काय खातो आणि तू आमच्या लेखा आणि म्हणून माझा त्याचबरोबर आमच्या सर्व आदिवासी आमदारांना सुद्धा इशारा आहे की दोन आमदार जेव्हा बोलू शकतात तुम्ही का झोपलेत का झोपायच्या गोळा घेतल्यात आणि म्हणून त्या आमदाराला सुद्धा मीडियाच्या माध्यमातून सर्वांना सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी आव्हान देतोय की त्या आमदारांनी झोप मोडावी आणि तात्काळ रस्त्यावरती उतरावा आम्ही कार्यकर्ते तुमच्या बरोबर आहेत आणि आमचा मोर्चा असा असेल की आमचा मोर्चा धरपकड असेल खाली डोक्यावर पाय आम्ही आता थांबणार नाही आणि म्हणून जर आम्हाला न्यायालयाने न्याय दिलाय तर मित्रांनो सर्व संघटना कार्यकर्त्यां आपल्याला न्याय दिलाय कोर्टात न्याय आपल्यासारखा झालाय आणि आता सरकारला काय करायचे हे उत्तपत्या करून कशाला आम्हाला अंगोळ घेता हे येडामोड्यांचा शेमण्याचा ऐकून ऐकून आमचा महाराष्ट्रातला असणारा सर्व तमाम आदिवासी बांधव तुम्ही अंगो घेऊ नका सर्व आमच्या स्थरातील माणसं जसा नाशिकला मोर्चा झाला असा मोठा रस्ता रोख आंदोलन होईल आम्ही या ठिकाणी मडचा कल्याण नगर हायवे आम्ही आडू आम्ही वाटेल ते करू आम्ही एकही गाडी खाली जाऊ दे नाही आम्ही कुठल्या छान कमी पडणार नाही अशा प्रकारचा इशारा खरं तर सर्व आदिवासी बांधवांच्या वतीनं सर्व संघटनेच्या वतीनं ज्यांना कोणाला बोलताना सर्वांच्या वतीनं एकतर आम्ही पेटत नाही माझी सांगितलं आणि आम्ही सगळे एकच हा आमच्या जीवन मारण्याचा मर, प्रश्न आमच्या पोरालेकरांचा प्रश्न आहे आमच्या आयुष्याचा प्रश्न आहे गेल्या अनेक दिवसापासून निवडणुका आल्या का आल्या आरक्षण निवडणुका गेल्या गेले मरून आणि म्हणून हे मेलेले हे मेलेले हे शेमडे या शेमडेने आमचा नाद करू नको हो, आणि जर यांना आमच्याशी नाद करत असेल यांच्या संधी कुस्ती करायला आम्ही कधी तयार आहेत आम्ही पण कमी नाही आम्ही जंगलात राहणारे आदिवासी आहेत आदिवासी कोणला म्हणावा अरे ज्याला खेखडकी राहतो आली तो आदिवासी ज्याला मासे पकडता आलं तो आदिवासी यांना कसला आदिवासी कोण येते यांचं नाव सुद्धा घेण्याची ही लायकीची नाही आणि म्हणून माझा थेट विचार आहे तुम्ही आमच्या नादाला लागू नका तुम्ही आमच्या नादाला लागू नका तुम्हाला रस्त्यावर फिरू जाणार नाही आणि या सरकारच्या या मुख्यमंत्र्याला माझा थेट आरोप आहे मुख्यमंत्री साहेब तुमचे दिवस जवळ आलेत परत तुम्हाला त्या खुर्चीत बसायचं असेल तर आमच्या नावाला लागू नका आणि आमच्या नावाला लागला तर तुम्हाला सुट्टी नाही एकतर आम्हाला सरकार नाही बनवता येणार पण आम्हाला सरकार कोणतं बनवायचं एवढं आमच्या महाराष्ट्रामधल्या तमाम आदिवासींच्या हातामध्ये आहे आणि म्हणून मी सर्व समाज बांधव साहेब तुम्ही पोलिस यंत्रणे जरी आज गणपती पुरवत आहे तरी तुम्ही पोलिसांना रुपये मंत्रालयामध्ये उद्याचे उद्या गेलं पाहिजे आम्ही मुख्यमंत्र्यांना सुद्धा निवेदन द्यायला हे सगळे कार्यकर्ते आम्ही जाणार आहेत नाशिक मधले सगळ्या जिल्ह्यातले आदिवासी बांधव आमचे पेटलेले इथं तडजोड नाही इथं कुठल्याही प्रकारचं हे नाही आम्ही सर्व आमच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे आणि म्हणून आम्ही तुम्हाला जाहीरपणे सांगतो सर तर तुम्ही आता आम्ही बोललो पी आय साहेबांची बोललो या ठिकाणी सगळे आमचे कार्यकर्ते आहेत आणि सगळे आम्ही एक आहोत आणि म्हणून आमच्या हक्कासाठी आमचा जो हक्क आहे हा कोणी हिरवून घेऊ शकत नाही आणि म्हणून कोणी काही म्हटलं तरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिवली ती घटना बदलण्याचा अधिकार या महाराष्ट्र शासनाला नाही केंद्र सरकारला नाही यांनी मतासाठी आमच्या टिंगल्या करून आहोत आणि जर त्यांनी आमच्या टिंगल्या केल्या तर आम्ही यांना सोडणार नाही आणि म्हणून अधिकचं काय नाही बोलता निश्चितपणे सर्वच समाज बांधवांच्या वतीनं मी या ठिकाणी आवाहन करतो तुम्ही तुम्हीच दोन मिनिटं मला मार्थी लागत जातो सगळ्या आपल्या सर्व संघटना इथं काय आम्ही कुणाशाबद्दल असा असं नाही आहे परंतु आम्हाला जे म्हणायचंय आमचा अधिकार आहे तो आमचा हक्क आहे आणि म्हणून आम्ही नेहमी सांगत असतो आमच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही कोणाला किती आरक्षण द्या आमचा कुठल्या जाती बद्दल नाहीये म्हणून आमचं आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचा आमच्या ताटातला घास कुठल्याही देऊ देऊन आणि त्या मांजरा सुद्धा आमच्या बघू बघून तुम्हाला काय द्यायचंय ते सेपरेट आरक्षण त्या केंद्र सरकारकडून घ्या राज्य सरकारकडून घ्या आम्हाला काहीच घेणं देणे नाही आणि म्हणून अशा प्रकारच्या आमच्या मागण्या आहेत ही जी कालची बातमी मीडियाच्या माध्यमातून सोशल मीडियाला जी फिरते ही चुकीची आहे आणि कोण तो हा शेमडा आहे त्या शेमड्याला म्हणा तुला पुढे भेटायचे मला फोन कर एकटं वादळ तुला पुरेसे झाला एकटं वादळ पुरेसे झालं अशा प्रकारची विनंती करतो आणि परत एकदा आम्ही सर्व समाज बांधवांच्या वतीनं हे निवेदन आम्ही आता साहेबांकडे दिलेलं आहे त्याचे ते पाठपुरावा मंत्रालयापर्यंत करतील साहेबांचे सुद्धा आम्ही चौदा साहेब आता सगळे कार्यकर्ते जाणार आहेत त्यांना पण निवेदन देणार आहेत आणि दोन चार दिवसामध्ये सगळे कार्यकर्ते मंत्रालयात जाऊन समक्ष मुख्यमंत्री उप दोन्ही उपमुख्यमंत्री यांना भेटून आम्ही आमच्या आदिवासी भाषेमध्ये सुनावणार हो आहे धन्यवाद दन...